माजी लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलताई गवई यांना डी.लिट. पदवी घोषित. कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांचे हस्ते सत्कार. अमरावती, दिन 12 नोव्हेंबर 2025. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीने माजी लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलताई रामकृष्ण गवई यांना नुकतीच डी.लिट. ही सर्वोच्च पदवी घोषित करण्यात आली आहे. डॉक्टर कमलताई गवई यांनी मानवविज्ञान विद्याशाखेतील राज्यशास्त्र विषयात विपश्यना, एक चिकित्सक अभ्यास यावर संशोधन केले आहे. या उपलब्धीबद्दल कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी डॉक्टर कमलताई गवई यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा विद्यापीठाच्या वतीने सत्कार केला. याप्रसंगी प्रकुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर नितीन कोळी, आचार्य कक्षाच्या उपकुलसचिव सौ. मिनल मालधुरे, प्राचार्य डॉक्टर कमलाकर पायस, दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्ष सौ. कीर्ती अर्जुन आदी उपस्थित होते. विद्यापीठाच्या येत्या दीक्षांत समारंभामध्ये डॉक्टर कमलताई गवई यांना डी.लिट. पदवी देऊन त्यांना सन्मानित केले जाणार आहे.